उठा सारे पेटवू आता ज्योत राष्ट्रवादाची. उठा सारे पेटवू आता ज्योत राष्ट्रवादाची. शपथ तुम्हा, शपथ तुम्हा, शपथ तुम्हा शरदरावांच्या. अरे प्रखर तेज विचाराची, शपथ तुम्हा शरदरावांच्या, प्रखर तेज विचाराची. उठा सारे पेटवू आता ज्योत राष्ट्रवादाची. ध्यास विकासाचा तुम्हा, चिंता फक्त राष्ट्राची. ध्यास विकासाचा तुम्हा, चिंता फक्त राष्ट्राची. तुटून धगधग गेले, अरे याद येते छत्रपतीची. तुमच्या नजरेने याद येते छत्रपतीची. उठा सारे पेटवू आता ज्योत राष्ट्रवादाची. उठा सारे पेटवू आता ज्योत राष्ट्रवादाची. शपथ तुम्हा, शपथ तुम्हा, शपथ तुम्हा शरदरावांच्या. अरे प्रखर तेज विचाराची, प्रखर तेज विचाराची. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि पवार साहेबांशिवाय पर्याय नाही या भारत देशाच्या मातीला, या भारत देशाच्या मातीला. अंधार होत चाललाय एक द्वार पाहिजे, अंधार होत चाललाय एक द्वार पाहिजे, आणि पुन्हा एकदा या भारत देशाला शरद पवार पाहिजे, शरद पवार पाहिजेत. मी सर्वांना विनंती करीन, गोर गरिबांचे, कष्टकऱ्यांचे, दीन दुबळ्यांचे, अठरा पगड जाती जमातीचे वंदनीय नेते, जाणता राजा आदरणीय पवार साहेबांचं उस्मानाबाद नगरीत ऐतिहासिक स्वागत करायचे. आदरणीय साहेबांच्या सन्मानार्थ एकदा सर्वांनी आपले दोन्ही हात वर करावेत, सर्वांनी दोन्ही हात वर करावेत आणि टाळ्यांचा प्रचंड कडकडाट या ठिकाणी करायचा आहे. ज्योत राष्ट्रवादाची, ज्योत राष्ट्रवादाची, ज्योत राष्ट्रवादाची ज्योत राष्ट्रवादाची. एकदा सर्वांनी हात वर करून घोषणा द्यायची आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. पवार साहब तुम आगे बढ़ो, पवार साहब तुम आगे बढ़ो.
धन्यवाद, धन्यवाद. यानंतर मी आर पी I Kharat गटाचे अध्यक्ष श्री सचिन खरात यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी दोन मिनिट मनोगत व्यक्त करावं.
शिवाजी महाराज, संभाजी महाराज, फुलेशाह आंबेडकर यांच्या विचाराला अभिवादन करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो तो पेतो तो गुरगुरतो. आपण शिक्षण घेतलेलं आहे. या देशामध्ये संविधान आणि हुकुमशाही ही लढाई चाललेली आहे. नागपूरच्या आर एस एस कार्यालयामधून हुकुमशाह आणि बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे भारताचं संविधान दिले ते बदलण्याचा कार्यक्रम आर एस एस आणि मोदी सरकार आखत आहे. एवढंच सांगू इच्छितो, मराठवाड्यामध्ये नामांतर कुणी केलं? आवाज द्या. नामांतर कुणी केलं? विद्यापीठ नामांतर कुणी केलं? या राज्यामध्ये दलितांच्या हत्या केल्या गेल्या. या राज्यामध्ये मंडल आयोगाचा प्रश्न उपस्थित राहिला तेव्हा पवार साहेबांनी मंडल आयोगाचा प्रश्न पवार साहेबांनी सोडवला. आपण जर विचार केला तर धनगर समाजाला आरक्षण मिळालं का? मराठा समाजाला आरक्षण मिळालं का? मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालं का? अजितदादा उपमुख्यमंत्री असताना आपल्याला आरक्षण दिलं गेलं होतं, परंतु या पेशवा सरकारने तिरोडकर नावाच्या व्यक्तीला मध्ये आणून कोर्टामध्ये आरक्षण ते रद्द झालं आणि ते सवर्णांना आरक्षण केंद्रामध्ये कायदा पारित केला. सवर्णांना दहा टक्के आरक्षण आंदोलन न करता मिळालं. उन्हामध्ये दलितांना गाय गायचा कातडा चालल्या म्हणून त्यांना मारण्यात आलं. हैदराबादमध्ये रोहित मुलाची आत्महत्या झाली, परंतु हे सरकार हे दलित विरोधी सरकार आहे. या सरकारला दलित आणि मुस्लिमांना छळायचंय. मुख्यमंत्री साहेब, एवढंच सांगू इच्छितो, तुम्ही पवार साहेबांना जातीवादी बोलता. तुम्हाला एक सांगू इच्छितो, पवार साहेबांनी आमच्या दलित समाजाच्या माणसाला मंत्री केलं. पवार साहेबांनी धनगरांना आमदार, खासदार, मंत्री केलं, ओबीसींना मंत्री केलं. त्यामुळे पवार साहेब आमच्यासाठी छाती ठोकून चालतो, बहुजनांचे राजा आहे. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
धन्यवाद, धन्यवाद. यानंतर मी आम आदमी पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय ॲडव्होकेट खोतजी यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं. ॲडव्होकेट अण्णासाहेब खोत, आपण टाळ्यांच्या गजरामध्ये आम आदमी पक्षाचं या ठिकाणी स्वागत करूया. त्यांनी जाहीर पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे, सोबत आहेत, त्यासाठी मी त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी दोन मिनिट.